पिया ऐसी जियो में. एक नंबर लाईक करा. कोण आले त्यांनी लाईक करा. एक नंबर लाईक करा. कोण आहे त्यांनी सारखं येऊन जाऊ नका, एकदा लाईक करा. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. तात्या भाऊ नमस्कार, कसे आहात? लाईक thank you तात्या भाऊ. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय. कसे आहात? पाऊस पाणी आहे का नाही? तुमची खूप उशिरा live असते संध्याकाळी, त्यावेळेस जेवणाचं वगैरे. शेतात त्या दिवशी लाईट नव्हती म्हणला तुम्ही, लाईट गेली म्हणला. मी शेतात, मी म्हणलं शेतात आहे का, तर म्हणे नाही लाईट गेली, अंधार होता सगळा. पावसामुळे गावाकडं असंच असतं, लाईट जाते. बाळ माझ्याकडे बघतोय हो, बघा ना.
डोळे बंद केले, पाऊस नाही इकडे. हो का? पण लाईट गेली होती ना मी परवा आले तर तुमच्या, तुम्ही म्हटलं लाईट गेली, अंधार आहे. ते बघत नाही, ते डोळे झाकले त्यांनी, त्याने डोळे झाकलेत. हम्म, पाऊस नाही का? <laughs> लाईट गेली होती ना त्या दिवशी. हो, लाईट गेली होती, अंधारात होता. मला वाटलं तुम्ही शेतात आहे का? तुम्हाला शेती पण भरपूर आहे, कामं करायला लागतात ना शेतात. डोळे उघडे सांगा ना. डोळे नाही ते उघडत, ते असंच आहे, नाटक आहे त्याचं, नाटकी आहे ते. ते नाटक करतं ते. हे काय छान दिसतंय ना, असंच नाटक असतं त्याचं. वीणाताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माळ घातली गळ्यामध्ये बाळानी, डोळे बंद केले. मीनाताई, वीणाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तात्याभाऊ म्हणतात. कोण कोण आहेत वरती, खाली लाईक करा. हे आमच्या बघा गळ्यात कशी माळ घेतलेली आहे, हातामध्ये माळ घेतली या बाळानी, त्याच्यासाठी लाईक करा, कमेंट करा. खाली या, वरती बसू नका. गेले पळून सगळे. <laughs> कमलाताई लाईक करा, लाईक करा. कमलाताई, कमलाताई आलेल्या आहेत. बघा बाळ आमचं कसं आहे, नाटक करते, नाटक नाटक करतं बघा. वीणाताई सपोर्टिंग कमेंट. वीणाताई, वीणाताई खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, thank you. कमलाताई नमस्कार. आणि तात्या भाऊ तुम्हालाही नमस्कार. काय हो महाराज मस्तपैकी डुलत आहेत. <laughs> छोटे महाराज आहे ते, छोटे छोटे महाराज आहेत ते, डुलतात असेच, त्यांना असंच आवडतंय. काय नाही ते नाटक करतात ते. हे आमचे महाराज छोटे नाटक करत आहेत ते. बघितलं ना किती नाटक दिसतंय चेहऱ्यावर, बघितलं ना? <laughs> माळ घेतली हातामध्ये, माळ गळ्यात माळ, आणि हसतंय ते. वीणाताई, वीणाताई सपोर्टिंग कमेंट.
कमलाताई नमस्कार. कमलाताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. अभिनंदन का बरं तात्या भाऊ, त्यांचं अभिनंदन का? कमलाताईंचं अभिनंदन आहे आपल्या ताता भाऊंच्याकडं. च्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आणि हार्दिक. हा लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. छोटे स्वामी समर्थ आहे, स्वामी समर्थ आहेत छोटे. हे स्वामी सेवक आहेत, स्वामी समर्थ नाही, स्वामी सेवक आहेत ते. आपले स्वामी सेवक आहेत तसे बघा चाललेली सेवा. वीणाताई छान आहे ना? सुनेन आणले माझ्या, सुनेन आणले, छान वाटतं मला ते आवडतं. ओ रे सचिन दादा ओ ओ ओ आलेले आहेत. लातूरकर भक्तीताई नमस्कार. ओ ओ मी ट्रेनमध्ये आहे. हा का ट्रेनमध्ये का आहे? का ट्रेनमध्ये कुठं चाललेला आहे तुम्ही कमलाताई? ट्रेनमध्ये कुठं? ओ ओ जेवण झालं का? ओ ओ तुमचं? बापरे. <laughs> या आय डीचं नाव मी नाही घेऊ शकत. लातूरची एक बुलंद तोफ आणि आमचे स्नेही मित्र सचिन दादा आगमन झाले हो ना. हो हो बुलंद तोफ आणि बघा ना त्यांनी दुसऱ्या I D घेऊन आला. तर भक्ती ताई नमस्कार नमस्कार. आपले सचिन दादांची दुसरी I D. कमलाताई मला आवाज येत नाही. येतोय ना आवाज? आवाज येत नाही का कुणाला? मुलुंडला हो का? मुलुंडला चाललेत. आवाज येत नाही का? ते ह्याच्यामुळे येत नसल, तिथं गोंधळ असेल सगळा, त्यामुळे येत नसणार आहे. सगळ्यांनी लाईक करा भरभर भरभर. दोनच लाईक दिसतात मला. बरोबर सगळ्यांनी लाईक करा. आपले छोटे स्वामी भक्त आहेत हे स्वामी भक्त. कमळाला गंध लावता का थोडा? कपाळाला गंध, ह्याच्या कपाळाला गंध का? हो आहे की माझ्याकडं, लावू का थोडासा? लावू शकते मी. गंध लावलेला आहे सुरेख एकदम. हो लावते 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 गंध लावते, लावेन गंध, पण ते व्यवस्थित लागला दिसला पाहिजे असं आहे ना. त्याला छोटंसं बारीक कोरून लावलं पाहिजे, कोरून लावलं पाहिजे, कोरून लावला पाहिजे त्याला. श्रद्धाताई हाय, ताई हाय. श्रद्धाताई कसे आहात?
तीन नंबर लाईक डन. लाईक करा, लाईक करा, सगळे लाईक करा. तीनच झालेत लाईक. श्रद्धाताई thank you, thank you, thank you, thank you. आमचा छोटा वारकरी आहे हा, छोटा वारकरी, छोटा वारकरी आहे हा. लाईक केले, thank you, thank you चार नंबर लाईक केल्याबद्दल. हा छोटा वारकरी कसा वाटतोय? छोटा वारकरी कसा वाटतोय? मेसेज डिलीट नका करू. वीणाताई नमस्कार. आणि खूप सारे सपोर्टिंग कमेंट. श्रद्धाताई बघत आहे वारकरी. हो, हा वारकरी छोटासा असा हातात माळ, गळ्यात माळ घालून बसलेला आहे वारकरी हा आमचा. नमस्कार मंडळी, नमस्कार सचिन दादा, नमस्कार सचिन दादा. दोन दोन रूपामध्ये येतात. विनाताई नमस्कार. आणि विनाताईंनी सपोर्टिंग कमेंट, श्रद्धाताईंनी सपोर्टिंग कमेंट केलेल्या आहेत खूप साऱ्या. आणि पाच नंबर लाईक डन ताई, पाच नंबर लाईक केल्याबद्दल thank you. Sarita, अरे वा, सरिता ताई आलेली आहे. हाय भक्ती, हाय सरिता ताई, कशी आहे? व्हिडिओ छान बनवताय आपलं दोघं मिळून. सपोर्टला कोणतरी असला की ते होत होऊन जातं व्हिडिओ. सपोर्टला कोणतरी पाहिजे. ते मी ते बऱ्याच वेळा व्हिडिओ बघितला, ते नाही का, दाताच दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी. सरिता ताई नमस्कार. ओ ओ ते बघितलं आज पण बघितलं बघितलं आज पण. सरिता ताई नमस्कार. ओ ओ सचिन दादा नमस्कार. कसे आहे शेतात वगैरे कसं काय पाणी, पाऊस पाणी कसं आहे शेतामध्ये? हाय सचिन भाऊ, शेतात पाऊस वगैरे कसं आहे? हम्म, पाऊस पडला आहे आज. हो का, पाऊस आहे का? तर लाईट गेली होती, लाईट लाईट गेली होती. वायफायवर चालू होतं, लाईट गेली होती. वायफायवर चालू होतं ना. पाऊस पडला आहे, पाऊस पडला आहे. इथं पाऊस नव्हता. पाऊस म्हणजे काल होता, दुपारपर्यंत होता पाऊस. आज वातावरण होतं, वाटलं होतं पाऊस पडेल, पण नाही पाऊस पडला आज. कोण कोण आहे? पटपट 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 कमेंट करा.
सचिन दादा, तुमच्या live दिसत नाही, काय दिसत नाही. पहिल्यांदा यायची सारखी मी तुझ्या लाईव्हवर. पहिली I D होती, त्याने येत होते मी पहिल्या आय डीने. मुंबईला पाऊसच नाही. पाऊस नाही का मुंबईला? इथं पुण्यात होता पाऊस, एवढा होता की बाहेर बिलकुल म्हणजे खूप होता. आता काल जरा झाला, दोन म्हणजे चार दिवस झाला उघडलाय, पण काल होता दुपारपर्यंत. आज वातावरण नाही तसं पावसाचं, असं वाटलेलं होईल पाऊस जोरात, पण नाही झाला. गरम होते उलट. मध्ये लय थंडी वाजत होते, आता गरम होते. हे आमचा कसा वाटतोय छोटा छोटा भक्त कसा वाटतोय आमचा हा छोटासा? आठवा पाऊस सचिन भाऊ. काय होता ना मध्ये पाऊस सरिता ताई, अगं होता ना असं मध्ये पाऊस झाला ना मुंबईमध्ये भरपूर. ऑफिशियल मयू, हाय हाय दादा, कसे आहात? हाय हाय हाय, कसे आहात? लाईक करा. सात number like, thank you thank you like केल्याबद्दल. दादा नाही, दीदी आहे. हो का मयू, दीदी आहे का? ओके ओके, चालतंय चालतंय. No number like, thank you आठ नंबर लाईक केल्याबद्दल. मयू अगं तू दीदी आहे ना, तर कमेंट कर शॉर्ट व्हिडिओवर, सब कर. सब आहे का मला? आणि जरी असेल तरी मी ऐक नाही, मला काही लक्षात नाही. कमेंट कर, बघू मी बघते आहे का. त्याला खूप दिवस झाले, आता गरम होते. हो का? इथं पण आता चार दिवस झाले पाऊस नाही, पण गरम व्हायला लागले. त्यावेळेस खूप थंडी पडत होती. मयू बोला, मयू बोला. ओके ओके, नाव काय? मयुरी नाव आहे का? मयुरी, तुला मी आहे का? तू मला सब केले का सांग. जर केलं असेल तर कमेंट कर, जर मी केलं नसलं तर तुला करते. ओके, माझं पण चॅनेल आहे, दोन आहे हे. हो का? हां, सेकंड आहे. दोन्ही चॅनेल चालू आहेत का? दोन्ही पण चॅनेल चालू आहेत का? सपोर्टिंग चॅनेलला मग त्याला सब होऊन जाईल. रिअल चॅनेलला करा, रिअल चॅनेलला. पाच कोण कोण आहेत पटपट खाली या. आठ लाईक झालेले आहेत.
मयू दिदी हाय. सचिन दादा, अरे बाबा, या सचिन दादा आलेला आहे. मयू दिदी हाय. Only Mayu, only Mayu open केलंय. हा न्यू का ओपन केलं कालच? होय का? नवीन केलंय का काल? केलं सब काकी. ओके ओके, चालतंय चालतंय. सात नंबर लाईक डन ताई. हो हो, जेवढ्या I D आहेत तेवढ्या I D सगळ्यांनी लाईक करा सचिन दादा. आणि मयू ताई म्हणते सचिन काका हाय, सचिन काका हाय, कसे आहात? मयू काय करती तू? जॉब करती का कॉलेजला आहे? सांग बरं, कॉलेजला का जॉब करती? मी रिअल I डीने येते. हा रिअल I D नाही आहे, रिअल I डीनी तिथं मग तुला हे कमेंट पण कर रिअल I डीनी, मग सब करते तुला. कॉलेजला आहे. ओके ओके, चालतंय. रिअल I डीने ये आणि सब कर. तू ह्याने केलं तर मग त्यालाच होऊन जाईल, परत लक्षात नाही येत मग. चला चला चला, बोला सगळे कोण कोण आहेत त्यांनी कमेंट करा भरभर भरभर. कोण कोण आहे कमेंट करा. हाय हाय हाय. हा ही हो का, ही I D आहे का मयू? आणि ही ऑफिशियल मयू आणि हे Mayu. Okay okay, like done. दहा नंबर, thank you. अगं हे कर, कमेंट कर बरं मला जाऊन आणि सब कर, केलं नसलं तर. तुझे व्हिडिओ बघते निवांत, तुझे व्हिडिओ बघते. ते काय होतं एकदा मयू मला ही सब कर, मी ही करेन. सरिता ताई तुम्हाला आता कसं ती I D शोधावी लागेल. तुमची जर कमेंट असेल ना माझ्या व्हिडिओ खाली तर ती करेल तुम्हाला. आता मयू ही करणार ना, मला करणार ना ती, तर तिची कमेंट पडेल सरिता ताई, तर तुम्ही तिला करा, मग ती तुम्हाला करेल. श्रीनिवास दादा, भक्तीताई नमस्कार. श्रीनिवास दादा नमस्कार, कसे आहात? आणि सब केले का की? Okay okay Mayu, thank you. आणि श्री स्वामी समर्थ. आम्हाला तर एक क्रिकेट नाही समजत तरी आम्ही आपलं मस्तपैकी लावून ठेवतो. नाही समजत क्रिकेट. सपोर्ट महत्त्वाचा. असं नाही की आपल्याला भाषा आली पाहिजे किंवा प्रत्येकाला सपोर्ट करत राहायचं. काकी सर्चला येत येतं चॅनेल तुमचं? हो का, सर्चला येतंय? अरे वा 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 वा, सर्चला येतं का? अरे वा. सरिता काकी सर्चला येतंय. सर मोनो आहे, मोनो आहे चॅनेल सरिता का. हो ना ग सरिता, सरिता काकीचं मोनो आहे चॅनेल.
माझं येतं का काय माहिती, माझं काही जास्त नाही सबस्क्रायबर माझे. वरती येतं पहिलं. हो का, वरती येतं सरिता काकीचं वरती येतंय. डॉलर पूर्ण आहेत ना सरिता? डॉलर आहेत ना पूर्ण सरिताचे? माझं येतं का? माझं जास्त नाही सबस्क्रायबर, सहाशे पण नाहीत अजून, सहाशे पण नाहीत सबस्क्रायबर, त्यामुळे काय माहिती येतं का नाही. माझं सर्चिंगला येतं का? सरिता काकी कुठे गेल्या काय माहिती. सरिताचे ब्लॉग छान येते की उलट सर्चिंगला लगेच. चला चला कमेंट करा. काकी सब कमेंट डन, मला पण सब. हो करते करते, नाही करते ना मी. आता हे live झाले की निवांत बघते, म्हणजे बघावं लागणार आहे दोन चार शॉर्ट तरी व्हिडिओ बघावे लागणार आहे, मग नंतर मग करते करते, नो टेन्शन. आणि दुसरं चॅनल त्या ते पण चालू आहे का? ते असलं तर ते त्या पण कर. हो आत्ताच करते. हो सरिता ताई म्हणते आत्ताच करते. मी काय म्हणते, दुसरं चॅनेल चालू असलं तर त्याने पण कर बघ. दुसरं चॅनेल असलं तर त्याला पण करते तुझ्या मी. आणि श्रीनिवास दादा अरे आलेले आहे आपले श्रीनिवास दादा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. हो ते पण चॅनेल आहे, त्याला पण करा. हो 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 चालतंय ना, मग ते चॅनेल घेऊन ये इकडं. आणि नाही इथे घेऊन येऊ नको, त्या चॅनेलनी कमेंट कर, मग करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. घरी आहे का जॉबला आहे तुम्ही श्रीनिवास दादा? आणि खूप सारे हार्ट पाठवलेले आहे आपल्या मयुताईनी. आणि ओम नमः शिवाय म्हणत आहेत आपले श्रीनिवास दादा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव. मयुताईनी आपल्या खूप सारे हार्ट पाठवलेले आहेत. ऑफिशियलला आहे ताई, ऑफिसला आहे का? ऑफिसला आहे, तिथून कमेंट चालले आहेत ऑफिसमधून. आणि खूप सारे हार्ट पाठवलेले आहेत. आणि हे मयू कमेंट ज्या दिसतील ना आपल्या, हे लक फॅ फॅन्सी क्रिकेट लिहिलेलं आहे ना, तर त्यांना म्हणजे हे श्रीनिवास दादा आहे, आपली ही सरिता, तर हे सगळ्यांना तिथं त्या त्यांची कमेंट दिसेल त्यांना तू जॉईन करशील बरं का. ते करतील तुला रिटर्न, ते करतील तुला रिटर्न. Thank you Sarita काकी. हां, म्हणजे सरिता काकी करतील, हे पण करतील. हे श्रीनिवास दादा आहेत, हे ह्यांची जर कमेंट दिसत असेल तुला तर त्यांना पण कर, त्यांना पण कर. ओके ओके काकी. हां, त्यां ज्यांचे ह्यांच्या कमेंट दिसल, ज्यांची दिसल कमेंट त्यांना कर, ते करतील नक्की रिटर्न तुला. बघ कुणाकुणाच्या कमेंट दिसतात ते. मगाशी बीना आले होती. जे जे दिसतील तुला त्यांना कमेंट करून टाका पटपट. ज्यांच्या कमेंट दिसेल त्यांना सगळ्यांना कर, आणि ते तुला नक्की करणार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. किती वाजले आता? सात पण नाही वाजले. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हम्म, काय सरिता काकी कमेंट बघ आणि सब करा. हो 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 हो, कमेंट बघा आणि सब करा. हे करतील सगळे, मग हे सगळे करतील. कुणाकुणाच्या कमेंट आहे त्यांना कर. कुणाकुणाच्या कमेंट दिसतात. केलं ना मयू, मी केले तुला. अगं सरिता, तिचे दोन I D आहेत, दोन्ही I D चालू आहेत तिच्या, दोन्ही I D आहेत, त्याच नावाच्या आहेत दोन्ही I D, मयूच्याच नावाच्या आहेत. ऑफिशियल मयू आणि एक मयू म्हणून अशा दोन I D आहेत तिच्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओके बघते. दोन I D आहेत, मयू म्हणून दोन I D आहेत आणि एक ऑफिशियल मयू म्हणून आहे. तर करा. आणि हे आपल्या श्रीनिवास दादा त्यांना पण करा, त्यांचे पण कमेंट असतील बघ. सरिता बघ कुणा कुणाच्या कमेंट आहेत ते करतेत बघ तुला, बघ करतील, रिटर्न करतील तुला. पण ते लगेच म्हटलं तर आता हे हे पण आत्ता ऑफिसला आहेत, त्यांना दिसले कमेंट की दिसले की लगेच करतात. मी पण तसेच करते, कधी कधी कमेंट बघायची राहते, मग दुसऱ्या दिवशी बघितलं की मी करून टाकते लगेच. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय श्रीराम. गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, Shri Swami Samarth. Bye, okay okay, bye bye, चालते. Thank you आल्याबद्दल, वेळात वेळ काढून.